पूर्वीच्या काळी घरं घेताना कुठलाच विचार केला जात नव्हता. एक मधला काळ असा आला होता, मधला काळ मी म्हणते, मधल्या काळामध्ये असा आला होता आणि त्याच्यानंतर आपल्याकडे एक फॉरेनहून फेंगशुई नावाचा प्रकार आपल्या भारतात आला आणि त्याच्यानंतर पुन्हा लोक वास्तुशास्त्राकडे वळली, कारण आपल्याकडे पण असं एक शास्त्र आहे असं काही लोकांनी सांगायला सुरुवात केली.
नाही नाही, चूक आहे. हा मधला काळ बा, हा बरोबर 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 आहे, बरोबर आहे.
म्हणजे फेंगशुईमधल्या पण काही गोष्टी लोकांच्या घरात यायला लागल्या.
होय,
मग मी जे पाहिलंय ते लाफिंग बुद्धा असेल, तो एक बेडूक असतो तो असेल, ह्या सगळ्या गोष्टी यायला लागल्यानंतर आपल्या लोकांनी असा विचार केला की नाही, आपल्याकडे पण असं एक शास्त्र आहे आणि मग त्यानुसार गोष्टी यायला लागल्या.
हो, खरं आहे, खरं आहे, बरोबर,
पण ह्या मधल्या काळामध्ये काही चुकीच्या पद्धतीने घरं बांधली गेली. हा मधला काळ जो होता तो, ती कदाचित वास्तूच्या दृष्टीने वाईट असतील, पण तरीसुद्धा ती तुमच्या ग्रोथच्या दृष्टीने पण वाईट होती की तुम्हाला तुमच्या प्रगती करायची किंवा काय करायचं.
अगदी बरोबर, हो, बरोबर आहे.
मग असं नक्की एक्झॅक्टली घर कसं असावं हे वास्तुशास्त्राचं म्हणणं आहे.
आता तू हा जो मुद्दा मांडला ना की फेंगशुई वगैरे आलं, म्हणजे फेंगशुई काय वाईट आहे अशातला भाग नाही, ते तिथल्या स्थलकाल सापेक्ष परिस्थितीला ठीक.
करेक्ट.
आज भार्गवी जशी दिसते तशी जपानमधली आणि चीनमधली बाई दिसत नाही, ती काहीतरी तिचं नाकबीक वेगळं असतं. म्हणजे तिथल्या स्थलकाल सापेक्ष परिस्थितीनुसार तिचं शरीर घडलंय, तसंच तिथली vastu पण घडते, त्यामुळे तिथले नियम इथे लागू पडत नाही. आता आपल्याकडे प्रॉब्लेम काय झालाय भार्गवी, की परदेशातनं काही आलं
की ते चांगलं.
आणि ते योग्य, पण मुळामध्ये आपलं प्राचीन शास्त्र 6000 वर्षांपूर्वीचं इतकं प्रगल्भ आहे आणि ते पहिल्यापासून होतं, फक्त त्याची मांडणी अवघड असल्याचं लोकांचं म्हणणं होतं. मग आमच्यासारखे जे आता आधुनिक, आम्ही स्वतःला विश्वकर्मा म्हणतो खरा, पण आता मी 90-91 साली पहिलं पुस्तक लिहिलं या ग्रंथांचा अभ्यास करून, कारण या ग्रंथांमधली भाषा थोडी अवघड होती आणि मध्यंतरीच्या कालावधीमध्ये मग इंग्रज असतील किंवा त्याच्या आधीची आक्रमणं, याच्यामध्ये लोकांना खायचे वांदे होते, तिथं कुठं ते घरदारं सांभाळत बसतील, आणि मग त्यामुळे ते मागं पडून गेलं. आणि मध्यंतरीच्या काळात म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळात तर सगळा गोंधळच होता. त्यामुळे तू जर बघशील तर तो काळ फार गरिबीचा बघितला, आताचा काळ खूप समृद्धीचा आहे. म्हणजे याचा अर्थ आताच्या काळात बांधलेल्या vastu या वास्तुशास्त्रानुसार नाहीत आहेत, पण तरीसुद्धा ही समृद्धी काय येते हा एक अभ्यासाचा विषय की
की फेंगशुई आणि सगळं पूर्वीच्या काळी तशी घरं नव्हती आणि त्यामुळे काही वेळेला लोकांची अधोगतीही झाली असेल किंवा आताच्या काळात लोक वास्तूप्रमाणे घर बांधतात.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर. तो नियम तो हे बघ, मला त्या हे कळण्यासाठी तुला मला पहिला प्रश्न विचारायला लागेल. vastushastra हे अवघड अजिबात नाही आहे आणि मी नेहमी प्रत्येक कार्यक्रमात सांगतो की प्रत्येक दिशेतच vastushastra लिहिलेलं आहे. तू सुद्धा एक चांगली वास्तुतज्ञ बनू शकते. आपण म्हणतो ना, पूर्व म्हणजे करीन ती.
पूर्व दिशा
आता साधी गोष्ट आहे की पूर्वेला सूर्य आहे, त्याच्यामध्ये डी जीवनसत्व आहे, त्याच्यामध्ये ऊर्जा आहे, तो सगळ्या जगाला जिवंत ठेवतो. पूर्वेनंतर येते ती पश्चिम, म्हणजे शांत होणारी, मावळणारी, म्हणून तिला श्चीम म्हटलंय. दक्षिण म्हणजे क्षीण होणारी, क्षीणत्व देणारी, दमणारी, आजारी पडणारी.
दमणारी.
आणि दक्षिणेला काना लावलं की दक्षिणा होते, म्हणजे पैसाही देणारी. आणि मला आता माझ्या प्रश्नाचं दे म्हणजे उत्तर, म्हणजे उत्तरोत्तर प्रगती होणारी.
उत्तर.
पूर्वेला जर सूर्य आहे, तर उत्तरेला ध्रुव तारा आहे. जर पूर्वेचा प्रकाश सूर्याचा डी जीवनसत्व देतो, जीवन देतो, तर ध्रुव तारा पण तुम्हाला काहीतरी देतो. पृथ्वी परफेक्ट परफेक्ट.
स्थिरता आहे जी ध्रुवतारा.
आणि पृथ्वीच्या पोटात गर्भामध्ये चुंबकीय तो भार आहे, तो दक्षिणोत्तर स्थिर राहतो. आग्नेयाला अग्नीच पाहिजे म्हणून आग्नेय, निरुतीला मालक, निरुती म्हणजे घरातला कर्ता, वायव्याला वायू म्हणजे गॅस, आणि ईशान्येला ईश्वर. ऊर्ध्व दिशेला राहतात ते ऊर्ध्व प्रगती करतात, अधो दिशेला राहतात त्यांची अधोगती होते. मग वास्तुशास्त्राच्या या 10 दिशाच vastushastra सांगतात, त्यामुळे वेगळं vastushastra काय? मग जर तुला कळते की ईशान्य दिशेला ईश्वर पाहिजे, मग आपण संडास बाथरूम का बांधायचं तिथं? आग्नेयाला जर किचन किंवा अग्नी पाहिजे तर मग तिथे आपण संडास बाथरूम का बांधायचं? ह्या गोष्टी, या दिशा आणि त्या दिशांना असलेली नावं म्हणजेच vastushastra. बरं, वास्तुशास्त्राप्रमाणे घर केलं म्हणजे पैशाचा पाऊस पडतो, तुमचे आजार बरे होतात असं नसतं. पंचमहाभूतांना तुमच्या वास्तूत व्यवस्थित स्थान देणं, त्याचा तुमच्या शरीरावर परिणाम होणं म्हणजे vastushastra. म्हणजे उदाहरणार्थ मी एकदम 5 स्टार सारखं आपण घर करूयात आणि त्याला खिडक्या नाही, दरवाजे नाही, काही नाही, म्हणजे जेलमध्ये थोडक्यात, आणि सगळं बंदिस्त करूयात आणि सगळ्या सुविधा देऊ द्या. 10 दिवसाच्या वर तुम्ही राहू शकणार नाही, कारण तुम्हाला बाहेरचा पंचमहाभूत पाहिजे. 2 झाडं आपण लावू, एक इथे लावू, एक बाहेर लावू, कुठलं झाड जगेल तुम्हाला सांग? बाहेरचं का बरं?
बाहेरच आहे.
कारण त्याला ती सगळं मिळेल. आपल्याला सुद्धा त्या वास्तूचे असेच परिणाम मिळत असतात. परंतु ज्या घरामध्ये राहतो आणि आपण जेव्हा डल होतो त्यावेळेस आपण काय करतो, मित्रमैत्रिणींना भेटतो, मंदिरात जातो, फिरून येतो, आपण चार्ज होतो. पण झाड मात्र एका जागी असतं म्हणून ते कोमेजतं. त्याच पद्धतीने वास्तूचे परिणाम माणसाच्या शरीरावर होतात, शरीरावरनं ते मनावर देखील होतात आणि मनावरनं ते शरीरावर देखील होतात. त्यामुळे चांगल्या वास्तूचे परिणाम चांगले हवे असतील तर तुमची vastu ही पंचमहाभूतांनी युक्त असावी. आता फ्लॅट सिस्टीममध्ये वास्तुशास्त्राचे नियम लावून जमत नाही. 10व्या 12व्या मजल्यावर असलेल्या वास्तूला जमिनीचे नियम लावून जमत नाही. आता समृद्धी का पहा, मुंबईसारख्या ठिकाणी एखादा फ्लॅट आहे, त्याला तू बघशील तर पूर्वी खिडक्या दरवाजे फार छोटे असायचे, तुला आता अख्ख्या मोठ्याच्या मोठ्या खिडक्या दरवाजे दिसतात. एवढा उजेड येतो आतमध्ये, एवढा प्रकाश येतो, एवढं छान वातावरण असतं की ऑटोमॅटिक काम करण्याची उत्साह तयार होतात, घरामध्ये आनंद निर्माण होतो आणि बरकत नांदते. पण गडबड काय होते की ज्यावेळेस त्याला वास्तूचा टच लावलेला नसतो त्यावेळेस त्याच्यातनं आरोग्याचे प्रॉब्लेम चालू होतात, कॅन्सरचं प्रमाण वाढते, संसार सुख नाही आहेत. आज प्रत्येक 10 घरांमागं 8 घरांमध्ये कटकट येत तर 5 घरांमध्ये घटस्फोट झालेले आहेत, 2-3 घरांना मुलं बाळं नाही. नुसता पैसा म्हणजे सुख नाही ना, नुसता ऊर्जा म्हणजे सुख नाही, तर तुम्हाला या सगळ्या गोष्टी जर हव्या असतील तर वास्तुशास्त्राचा अंगीकार करायला हवा. फार अवडंबर न करता सुद्धा वास्तुशास्त्राच्या या 10 दिशांच्या माध्यमातून आपण आपली vastu बॅलन्स करू शकतो. जर त्या ठिकाणी ते नसेल तरी पण तुम्ही त्या ठिकाणी ती तत्व निर्माण करू शकता. उदाहरणार्थ आग्नेयाला जर अग्नी आणि तुमचं किचन नाही, तिथं तुमचं बेडरूम आहे, तर आग्नेयाला तुम्ही एक लाल रंगाचा बल्ब लावून तुम्ही तत्व निर्माण करा, अग्नीचं एखादं चित्र लावा. तर काही लोक भार्गवी काय करतात मुंबईसारख्या ठिकाणी, हे अर्धे हळकुंड वास्तूवाले त्यांना बेडरूममध्ये आग्नेय कोपऱ्यात दिवा पेटवायला सांगतात. तर मला सांगतो दिवा उंदरांनी ढकलला किंवा कुठं पडद्याला लागला, तुम्हाला तत्वच निर्माण करायचं तर ह्या लाईटमध्ये सुद्धा तेच तत्व आहे. याची जी तार आहे त्याच्यामध्ये गरमपण आहेच. त्यामुळे आग्नेय कोपरा गरम ठेवा. नैऋत्येला जर तुमचं मास्टर बेडरूम नसेल तर तुम्ही तुमच्या स्वतःचा फोटो लावा, तुमच्या स्वतःच्या अंगावरचे कपडे गुंडाळून कोपऱ्यात ठेवा, तुमचा वास तिथं निर्माण करा. वायव्येला तुमचं सेफ्टी टँक नसेल तर वायव्येला एखादा झेंडा लावा. ईशान्येला देवघर नसेल तर एखादी देवाची प्रतिमा पूर्व भिंतीला लावा. ह्या सगळ्या गोष्टी करून फार मोठा खर्च न करता, कुठल्याही प्रकारची तोडफोड न करता vastu बॅलन्स होतो आणि त्याचे रिझल्ट सुद्धा मिळतात.